ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महत्वाची घडामोड आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 9वा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. पण त्याआधी एक गोष्ट, हा हप्ता कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. PM Kisan Yojana म्हणजे काय? शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना पीएम किसान सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000 रुपये दिले जातात, जे 3 हप्त्यांमध्ये 2-2 हजार अशा स्वरूपात थेट बँक खात्यात जमा होतात. 21वा हप्ता कधी मिळणार? माध्यमाच्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबर 2025 मध्ये जमा होणार आहे. कृषी मंत्रालयाच्या तयारीनुसार हा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार अशी माहिती आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, सरकारकडून तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा होऊ शकतात. हप्ता मिळण्यासाठी आवश्यक काही अटी आहेत. तुमचा हप्ता वेळेवर मिळावा यासाठी खालील काही गोष्टी तपासा. eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. PM किसान पोर्टल किंवा CSC केंद्रावर eKYC करून घ्या. आधार आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. खाते डीबीटीसाठी सक्षम ठेवा. जमिनीची माहिती बरोबर असावी. तुमचं नाव, सर्व क्रमांक व खाते क्रमांक तपासा. ऑक्टोबर 2025 पर्यंत केंद्र सरकारकडून 21व्या हप्त्याची तयारी सुरू आहे. काही शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण असल्याने त्यांचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. पात्र शेतकऱ्यांना नोव्हेंबर 2025 मध्ये 2000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता नोव्हेंबर 2025 मध्ये येणार आहे. तुमची माहिती अपडेट ठेवा, eKYC पूर्ण करा आणि हप्ता वेळेवर मिळवा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशा सरकारी योजना ताज्या अपडेट्ससाठी the times of Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.